नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मस्त ना? थंडीत बघा ही चाकवताची भाजी असते, येते खायला, एवढी सुंदर लागते ना. ह्याचं गरगट बनवायचं असतं. हे बघा मी साफ केले, असे घेतलेत कवळे कवळे देठासकट घेतले. आता ही कापणार मी बारीक आणि ह्याच्यामध्ये कुकरमध्ये शिजवून घेणार. शिजवताना पावटे आणि शेंगदाणे टाकलेत. एक नंबर भाजी लागते भाकरीवर, चपातीवर, बघा तुम्ही मस्तच. बघा मस्त बारीक कापली, दोन वेळा धुतली, कापली. आता ह्या कुकरमध्ये ह्याच्यात तीन शिट्ट्या घ्यायच्या त्याला. पुढची रेसिपी दाखवते तुम्हाला. तीन शिट्ट्या घेतल्यानंतर काय असतं ते मस्त लागते. कोणाकोणाला आवडते चाकवताची भाजी कमेंटमध्ये सांगा मला प्लीज. माझा ब्लॉग बघा, वेगवेगळे सगळे ब्लॉग बघा, मस्त सगळे रेसिपी नवीन नवीन टाकते मी, जुनं काहीच नसतं. तीन शिट्ट्या झाल्या बघा मस्तपैकी. हे बघा भाजी कशी आहे, मस्त शिजले ना. हे का बेसन दोन चमचे, ज्वारीचं पीठ दोन चमचे, हा लसूण घेतला आहे, देशी लसूण आहे म्हणून बिना सोलताच घेतला आहे. चार हिरव्या मिरच्या, एक चमचा जिरं, हळद, हळद अर्धा चमचा. आता हे वाटणार मी. हे बघा वाटला मसाला, मिरची, लसूण. या भाजीमध्ये दोन चमचे ज्वारी, दोन चमचे चण्याचं पीठ घालायचं आणि हे गोठायचं मस्त. हे कुकर गरम करायचं मस्तपैकी. बस अजून आपल्याला ह्याच्यावरती अजून एकदा तडका द्यायचा आहे. तेल छान तापलं ना, तेल छान तापलं बघ. मिरची लसूण टाकायचं. त्या भाजीला लसूण टाकला ना तर खूप छान लागते. लसूण पाहिजे मस्तपैकी. हे चांगलं भाजायचं.
मस्त भाजायचं. आणि हे बघा, हे पीठ घालून गोठून ठेवले ना, हे ओतायचं. मस्त खाली लागायला लागलं. ह्याला तडका द्यायचा. हा एक तडका झाला, अजून एक तडका देणार आहे. हे बघा, हे लोखंडी वाटी आहे, ह्याला मी गरम केले. ह्याच्यामध्ये तेल टाकणार थोडंसं. ठिकरीची भाजी मस्त बघा, ठिकरी देणार आहे त्याला. आता छान उकळली मस्त. आता मीठ टाकणार मी, चवीनुसार मीठ टाकायचं, तुमची तुम्हाला केवढं पाहिजे तेवढं. हे मला हे दीड चमचा बसवेल. आता ठिकरी देणार ह्याला भाजीला मी, मस्त ठिकरी देते. हे भांडं आहे, एकदम गॅस बारीक केला आहे. आता ह्याच्यात तेल घालणार, बस थोडंसं. पहिलं पण तेल टाकलेलं आहे ना, म्हणून कमी घातलंय तेल मी, पहिलं पण कमीच घातलेलं. हे बघा आता ठिकरीची भाजी मस्तपैकी. बारीक गॅस करायचा नाही तर आग वरती येते, काळजी घ्यायची स्वतःची पण. थोडासा हिंग लसणीमध्ये घालायचा. मस्त झाला लाल लसूण. आता हे ह्या भाजीत टाक, वाटी सकट टाकून द्यायची, वाटी सकट आतमध्ये टाकून द्यायचं. झाली ही ठिकरीची भाजी. कशी वाटली तुम्हाला कमेंटमध्ये सांगा. हे बघा, खोलायचं नाही लय थोडा वेळ.
बघा ही भाजी, हे बघा काय वास येतोय, वाव मस्तच. हा आत्ता जेवायला बसावं असं वाटतं लगेच. हे बघा ठिकरीची भाजी मस्त करून बघा तुम्ही, कमेंट करा. माझा ब्लॉग बघितल्याबद्दल धन्यवाद. बाय, परत भेटूया नेक्स्ट भाजीमध्ये. नेक्स्ट भाजी असेल हळदीची. बाय.